नवी मुंबईतील सिडको परिसरातील विविध समस्या सोडवण्यासंदर्भात शिवसेना उपनेते विजय नहाटा यांनी सिडकोचे नयनियुक्त अध्यक्ष संजय शिरसाट यांची भेट घेतली यावेळी नवी मुंबईतील आणि परिसरातील जमिनी फ्री होल्ड करण्यात याव्यात तसेच जुन्या सिडकोच्या इमारतींची दुरुस्ती ज्या भूखंडावर मंदिर देवालय उभारले आहेत त्या ठिकाणचा भूखंड त्या मंदिराच्या संस्थेस नाममात्र दरात व मालमत्ता हस्तांतरित करताना लागणारे हस्तांतरित शुल्क रद्द करण्यात यावेत तसेच नवी मुंबईतील पुनर्विकासाचे काम सुरू करत असताना सिडको महापालिका विमान प्राधिकरण यांच्या ना हरकत प्रमाणपत्र घ्यावे लागते त्यामुळे पुनर्विकासाच्या कामात अनेक अडथळे येत असून विकास कामाला आर्थिक भूर्दंड मोठ्या प्रमाणात ओसावं लागत आहे म्हणून पुनर्विकास योजना राबवताना एक खिडकी योजना सुरू करण्यात यावी तसेच नवी मुंबईतील सर्व्हे भी निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत यावेळी शिवसेना उपनेते विजय आणि सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांच्यात सकारात्मक चर्चा झाली असून आपल्या मागण्या लवकरात लवकर मान्य करण्यात येतील तसेच ट्रान्सफर फी तात्काळ रद्द करण्याची खात्री संजय शिरसाट यांनी विजय नहाटा यांना दिली एकतर सर्वप्रथम माननीय शिरसट साहेब आमचे आमदार आहेत आमचे प्रवक्ते आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या विश्वासातले आहेत त्यांची या ठिकाणी चेअरमन म्हणून नेमणूक झालेली आहे त्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद झाल्यामुळं त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे लोक या ठिकाणी लो आलेलो आहे आणि एक तीन चार दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी त्यांच्याशी काही विषयावर प्राथमिक चर्चा झाली होती त्या अनुषंगाने आज त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं होतं महत्त्वाचा विषय असा होता की हस्तांतरण फी जी लोकांकडून घेतली जाते माझं असं म्हणणं आहे की हायकोर्टाच्या निकालाप्रमाणे आणि नियमाप्रमाणे हस्तांतरण फी सिडकोला घेता येत नाही मी चेअरमन साहेबांना सांगितलं की याच्यामध्ये लोकांना खूप फेरपाटे मारावे लागतात मानसिक त्रास होतो आणि खर्च होतो आणि फक्त एकशे अठ्ठावीस कोटी रुपये सिडकोला मिळतात खर्च खूप होतो ते हस्तांतरण फी काढून टाका ज्या पद्धतीने चर्चा झाली ज्या पद्धतीने त्यांनी आश्वासन दिलं आहे त्याच्यावरून मला असं वाटतं की हस्तांतरण फीचा निर्णय हा प्रकल्पग्रस्तांचा निर्णय जसं मी तुम्हाला सांगितलं होतं आठ दिवसातून चार दिवसात झाला तसा येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत आचारसंहितापूर्वी हस्तांतरण फी रद्द होण्याचा निर्णय शंभर टक्के होईल त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही दुसरा एक जो विषय होता त्याच्यामध्ये आपल्याकडे रिडेव्हलपमेंटचं खूप मोठं काम चालू आहे गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येक डेव्हलपरला महापालिकेत जा एअरपोर्ट अथॉरिटीकडे जा आणखी कुठे कुठे जा काय सिडकोमध्ये जा, जा। त्याच्या दोन तीन वर्ष जातात तिथले जे भाडेकरू आहेत किंवा मालक आहेत त्यांना प्रचंड त्रास होतो आणि आर्थिकदृष्ट्या डेव्हलपरला त्रास होतो मग मी त्यांना अशी विनंती केली की के एक वन विंडो सिस्टीम चालू करा तर त्यांनीच मला सांगितलं की तुम्ही मला फॉर्मॅट द्या कुठल्या प्रकारे वन विंडो सिस्टीममध्ये काम करू तर त्यांच्या ऑफिसरबरोबर बसून मी त्यांना एक दोन दिवसात फॉर्मॅट देतो आणि रिडेव्हलपमेंटसाठी वन विंडो सिस्टीम झाल्यानंतर मला असं वाटतं आज जे दोन दोन चार चार वर्ष लागतात ते काम दोन महिन्यावर येईल त्याच्यामध्ये रहिवाशी आणि डेव्हलपर यांचा फार मोठा फायदा होईल असं मला वाटतं सिडकोणी इमारती बांधल्यांच्या अजून रिडेव्हलपमेंटला गे जायला वेळ आहे तिथे कधी स्लॅब पडतात काय पडतात मी त्यांना म्हटले सगळी बाराशी गरीब माणसं आहेत त्यांची आर्थिक परिस्थिती नाही आणि सिडकोनी निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं हा सगळा त्रास होतो पूर्वी काही एम डींनी आमच्या विनंतीवरून सिडकोच्या खर्चातून दुरुस्ती केली तर ती करून द्या तर ते म्हटले मी दोन तीन इमारतींना भेट देतो आणि मग त्याच्यावर निर्णय घेतो तो, तो एक विषय आज होता त्यानंतर एसआरए जसा ऐरोली भागामध्ये एम आय डी सी एरियामध्ये चालू झाला आमच्याकडे सिडकोच्या जमिनीवर झोपडपट्ट्या आहेत त्याचा सर्वे एसआरए मार्फत करायचं तर त्यांना सिडकोची जागा असल्यामुळे एन ओ सी पाहिजे ते एन ओ सी देण्यासाठी त्यांनी सांगितले की ताबडतोब आम्ही त्यांना सांगतो आणखीन एक विषय जो नेहमी माझ्या आवडीचा आणि मी नेहमी घेतो तो या शहरामध्ये तिस तीस चाळीस चाळीस वर्षापूर्वी सिडकोच्या जागेवर जी मंदिरं बांधलेली तिथं हजारो लोक येतात हजारो धार्मिक सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम होतात आणि पण त्यांच्या डोक्यावर टांगती तलवारे कधी महापालिका येईल तोडेल कधी येईल तोडेल मी त्यांना म्हटलं या जागा तर परत मिळणार नाहीत कारण मंदिरं आहेत तर तुम्ही यांना नाम मात्र घे लीज घेऊन देऊन टाका तोही त्यांना निर्णय योग्य वाटलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही अशा प्रकारचा निर्णय संभाजीनगरमध्ये घेतलं तर ते तिथले आमदार आहेत तसंच आम्ही याच्या बाबतीमध्ये निर्णय घेऊन त्यामुळं तोही मला असं वाटतं विषय मार्गी लागेल आणि शेवटचा विषय मी त्यांना सांगितला आमच्या सगळ्यांच्या जिवाळ्याचा की फ्री होल्डबद्दल मी मागच्या दोन तीन वर्षापासून प्रयत्न करतोय सिडको येऊन आता पन्नास वर्ष झाली आता किती दिवस सिडको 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 करायचं मी म्हटलं तुम्हाला काय नाम मात्र पैसे घ्यायचे असेल घ्या आणि सगळ्या जमिनी फ्री होल्ड करून टाका जसं संभाजीनगरमध्ये काही भाग आहे त्यांच्याकडे तर ते म्हटले तो पॉलिसी डिसिजन जो आहे तो आपण अभ्यास करून शक्य तितक्या लवकर घेऊ एकदा जमिनी फ्रीओ झाल्यानंतर आपण सगळे जे कोणी लेझी आहेत हे सगळे मालक होते असे निर्णय होते मग काही वैयक्तिक व्यापारी जे आहेत ए पी एम सीमध्ये त्यांना घरं मिळाली नाहीत दहा दहा वर्ष झाली त्यांचा विषय होता माझ्या काही कार्यकर्त्यांचे वैयक्तिक विषय होते काही ठिकाणी साडेबारा टक्क्याचे मिळालेले अशा अनेक विषय होते तास दीड तास त्यांच्याशी सविस्तर चर्चा झालेली आणि त्यांना अनुभव खूप असल्यामुळं आणि संभाजीनगरमध्ये शिडको असल्यामुळं त्यांनाही या विषयाची पूर्ण माहिती आहे आणि काम करण्याची त्यांची इच्छा असल्यामुळं हे सगळे विषय मार्ग त्यांनी काय झालं ते विषय सिरियसली नाही घेतले तांत्रिक बाजू समजून नाही घेतली प्रशासनाच्या अडचणी नाही समजून घेतल्या आणि इलेक्शन झाल्यानंतर तो विषय सोडून दिला त्यामुळे हे विषय राहिले आता प्रकल्पग्रस्तांचा विषय आम्ही सातत्याने ताई आहे रोहिदास जीत कल्पेश आहे भावे सगळे मंडळी अतिशय आम्ही सगळ्या मंडळींनी खूप चर्चा करून करून एकेका एक विषयावर निर्णय घेण्यासाठी सरकारला भाग पाडलं आणि मुख्यमंत्री महोदयांनी मोठ्या उदाहरांचं कारणाने जे जे पाहिजे ते तर दिलं आणि तो निर्णय आम्ही करून घेतला तशी हे निर्णय हस्तांतरण फीचा असो फ्री होल्डचा असो इमारत दुरुस्तीचा असो शंभर टक्के आम्ही चेअरमन साहेब आता इथे उपलब्ध असल्यामुळे करून घेऊ व्हिडिओ जर्नलिस्ट बादशासह पंकज बेनवंशी आवाज स्टुडो नवी मुंबई